आज आपण या रंगीत मण्यांच्या साहाय्याने काय करणार आहोत? भागाकार घटक शिकणार आहोत. यामधले 18 मणिके अदनान, 18 उजव्या हाताने घ्यायचे. 2, 3, 4, 5, 6, 7, मोठ्यानं मान, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18. छान. अदनानं किती मणी घेतले सांगा मला? 18. आता अदनान, या 18 मण्यामध्ये मला तीन तीनचे गट्टे बनवून दाखव. तीन तीनचे गट्टे बनवायचे. एकत्र ठेवायचा गठ्ठा. हा एक गठ्ठा झाला. हा बनव मोठ्यानं. Very good, very good. मोठ्यानं. बरोबर. 3. हा, आता तीन तीनचे गट्टे अदनानने बनवले. सगळे गट्टे बनले. शिल्लक काय राहिलं का? नाही. म्हणजे बाकी किती राहिली?
6.
नाही, गठ्ठे 6 झाले. बाकी काय राहिली? काहीच नाही, म्हणजे 0. बाकी किती राहिली? 0. बाकी म्हणजे शिल्लक. शिल्लक किती राहिले? 0. आणि गठ्ठे किती झाले सांगा मला? 6. म्हणजे भागाकार आला याचा 6 आणि शिल्लक राहिलेली बाकी किती आली? 0. समजले गठ्ठे कसं करायचं? छान. बस.